नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे. या मालिकेतील प्रत्येक कलाकाराने आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलेलं आहे. या मालिकेत अस्मिता हे पात्र साकारणारी अभिनेत्री मोनिका दबडे नुकतीच आई झाली आहे. तर दिवाळी निमित्त तिने तिच्या लेकीचा चेहरा दाखवलेला आहे. सोशल मीडियावर नवरा, लेक आणि स्वतःचा फोटो शेअर केला आहे आणि काही वेळातच हा फोटो व्हायरल झाला आहे. मोनिकाला ठरलं तर मग मालिकेतील अस्मिता या भूमिकेमुळे लोकप्रियता मिळाली. सोशल मीडियावर मोनिका बऱ्यापैकी सक्रिय असते. ती सोशल मीडियावर व्हिडिओ, फोटो शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात राहत असते. मोनिकाच्या घरी 15 मार्च 2025 रोजी चिमुकलीचं आगमन झालं. अभिनेत्री नवरा आणि चिमुकल्या लेकीसह फोटो शेअर करत ही गुड न्यूज सर्वांना दिली होती. आता तिने दिवाळी निमित्त तिचा आणि तिच्या लेकीचा गोड असा फोटो शेअर केला आहे आणि दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा असं कॅप्शन देत पोस्ट केली आहे. ही पोस्ट पाहून चाहते मंडळी त्यांच्यावर लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव करत आहे. वृंदाचा फोटो पाहून चाहते मंडळी ती तिच्या बाबांसारखी दिसते असं म्हटलं आहे. अनेकांनी कमेंट करत बाबांसारखी वृंदा गोड मुलगी, फायनली फेस दिसला, सेम बाबासारखी, अगदी बाबांची छाप आहे गोडुली असं म्हटलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ठरलं तर मग मालिकेतील अस्मिता आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.